नमस्कार मित्रांनो, मी Vivek Parab आणि पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा जो व्हिडिओ आहे हा खरंच बनवण्यामागचं कारण एवढंच आहे की लोकांमध्ये जनजागृती किंवा आपण त्याला बोलू शकतो जाणीव जागृती घडवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला सध्या माहितीच असेल की सध्या या डिजिटल युगामध्ये जे online fraud होत आहेत, की ज्या पद्धतीने लोकांना फसवलं जात आहे कॉल करून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून, तर ते टाळावं किंवा ते टाळावं कसं टाळावं यासाठी एक जाणीव जागृती म्हणून हा एक व्हिडिओ मी बनवतोय. कारण मला आता रिसेंटली दोन अनुभव आले, ते मी तुमच्याबरोबर पहिल्यांदा शेअर करतो. नंतर कशा प्रकारे आपण याच्यापासून स्वतःला वाचू शकतो किंवा आपण आपल्या कुटुंबाला वाचू शकतो, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत जरूर बघा. आणि हा व्हिडिओ आपण आपल्या मित्रमंडळींसोबत, आपल्या आपल्या घरातील सर्व मंडळींसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वजण सावध राहतील आणि जो फ्रॉड होणार आहे, जो आपला फायनान्शियल लॉस होणार आहे, त्यापासून आपण वाचू शकतो. तर त्यासाठी हा व्हिडिओ जरूर पुढे फॉरवर्ड करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ जास्त करून हे ट्रॅव्हल रिलेटेड असतात, पण हा व्हिडिओ बनवण्यामागचं एकच कारण आहे, जाणीव जाणीव जागृती लोकांपर्यंत करून देण्याची किंवा लोकांपर्यंत पोहोचवण्याची. तर पहिल्यांदा तुम्हाला एक पहिला एक अनुभव मी शेअर करतो की मला एक कॉल आला होता आणि कॉल रात्री नऊ वाजता आला आणि समोरील जो गृहस्थ होता तो सुद्धा आपल्या मराठीमध्येच तो माणूस व्यक्ती बोलत होता. त्याने मला सांगितलं, माझा कुठलाही फायनान्शियल लॉस झालेला नाही. मला एक कॉल आला एका अननोन नंबरवरनं, मी उचलला कॉल आणि त्यामध्ये प्रथम कोणतरी एक खान म्हणून काहीतरी नाव होतं, तर त्याने मला सांगितलं की भाई साहब ये जरा इनसे बात कर लो. मी बोललो ठीक आहे, दे दो. मग ती व्यक्ती, दुसरी व्यक्ती, तिने माझ्याशी बोलायला चालू केलं. मी तुम्हाला व्हॉट्सअपची माझी जे व्हॉट्सअप चॅट आहे त्याची सुद्धा मी रेकॉर्डिंग इथे मी तुम्हाला शो करेनच इन बिटवीन. तर कशा प्रकारे त्यांनी फ्रॉड करण्याचा प्रयत्न केला तर ते आपण पहिलं समजून घेऊया. त्यांनी मला सांगितलं, त्या व्यक्तीने जी मराठीमध्ये बोल बोलत होती त्या व्यक्तीने मला सांगितलं की सर तुमच्या मोबाईलवरती किंवा तुमच्या अकाउंटला माझ्याकडनं चुकून सहाशे रुपये गेले आहेत. मी बोललो ठीक आहे. मी जस्ट माझं अकाउंट चेक केलं, म्हणजे मी जस्ट मेसेज आला का पहिलं चेक केला, कारण आपल्याला जनरली कुठलीही अमाऊंट आली की आपल्याला नोटिफिकेशन येतं. तर आता सहाशे रुपये एक छोटी अमाऊंट होती, त्यामुळे नोटिफिकेशन आलं नाही. तर मी माझ्या ऍपमध्ये जाऊन चेक केलं, कुठल्याही प्रकारची कुठलीही अमाऊंट क्रेडिट झालेली नव्हती. मी त्या व्यक्तीला सांगितलं, त्यांचा मला फोन आला, मी त्यांना सांगितलं होतं की मी चेक करून सांगतो. त्यांचा मला लगेच पाच एक मिनिटामध्ये फोन आला. त्यांनी मला सांगितलं सर तुमच्या अकाउंटला पैसे आलेत का, चेक केलेत का तुम्ही? तर मी त्यांना बोललो की सर मी चेक केलं पण माझ्या अकाउंटला काही असे पैसे आलेले नाहीये. ठीक आहे. त्या व्यक्तीने सांगितलं नाही सर पण माझ्याकडनं पैसे गेलेले आहेत. मी म्हणलं असू दे ना, तुमच्याकडनं गेलेत याचा अर्थ असा नाही होत की माझ्याकडे पैसे आले, तुम्ही मला स्क्रीनशॉट शेअर करा तुम्हाला जर आले तर. तर मला जे डाऊट होता तोच खरा ठरला. त्यांनी जी स्क्रीनशॉट शेअर केली ती एडिटेबल होती. ते मला नंतर कळलं कसं कशा पद्धतीने जेव्हा मी प्रॉपर ती स्क्रीनशॉट चेक केली. पण त्यांनी सर्वात मोठी चुकी पहिल्यांदा काय केली, मी त्यांना सांगितलं स्क्रीनशॉट पाठवा. त्यांनी मला व्हॉट्सअप स्क्रीनशॉट पाठवली माझ्या नंबरवरती, एका दुसऱ्या नंबरवर ना, आणि त्याचं नाव होतं, त्या व्यक्तीचं नाव होतं देवेंद्र कोरे म्हणून. ठीक आहे. तर त्याने मला व्हॉट्सअप व्हॉट्सअपला पहिली स्क्रीनशॉट शेअर केली कोणाच्या दुसऱ्या नावाने, संतोष देव म्हणून, संतोष लक्ष्मण देव या नावाने, मी माझ्या पीसी वरती बघून सांगतोय तुम्हाला. तर त्यांना सुद्धा सहाशे रुपयेच त्यांनी पाठवलेले. तर पैसे पाठवलेले नसतात ऍक्च्युअली, तर ही ती लोक एडिट करतात. व्हॉट्सअपचे जे आपले स्क्रीनशॉट असतात त्या आपल्या पेमेंट केलेल्या त्या एडिट ती लोक करत असतात आणि तिथे कोणाचं नाव टाकतात, नंबर टाकतात, ज्या त्या व्यक्तीला व्यक्तीबरोबर फ्रॉड करायचा आहे त्या व्यक्तीचं नाव टाकतात आणि अमाऊंट काही ठरलेली असते त्यांची ती. तर त्या व्यक्तीची सुद्धा स्क्रीनशॉट त्यांनी मला शेअर केली, ती सुद्धा सहाशे रुपयाची होती. मी त्यांना बोललो की तुम्ही जी शेअर केली स्क्रीनशॉट ती माझी नाहीये. तर ती बोलली अच्छा मग मी चेक करतो एकदा. तर मी बोललो तुम्ही असं किती जणांना सहाशे रुपये पाठवले, कारण या व्यक्तीला सुद्धा तुम्ही सहाशे रुपयेच पाठवले. तर बोलते नाही सर मी लगेच तुम्हाला पाठवतो, लगेच तुम्हाला पाठवतो. त्यांनी लगेच कट केला, लगेच मला सहाशे रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवली दुसरी. मी चेक केली, त्याच्यामध्ये दिसलं की माझ्या आईचं नाव त्यामध्ये होतं, त्या स्क्रीनशॉटमध्ये सहाशे रुपये लिहिलेले आहे, कम्प्लिटेड म्हणून आलेलं आहे, डेट आहे बँक ऑफ maharashtra, जे माझ्या आईचं अकाउंट आहे आणि त्याच्यामध्ये मी माझा नंबर रजिस्टर्ड नाहीये, पण स्क्रीनशॉट त्यांनी मला पाठवली, माझ्याशी कॉन्टॅक्ट केला. बोललो ठीक आहे, काय हरकत नाही, मी काहीच बोललो नाही. बँक ऑफ maharashtra त्याच्यामध्ये आपले जेव्हा आपण एखाद्याला पेमेंट करतो तेव्हा व्हॉट्सअपच्या सॉरी जीपेच्या जे पेमेंट केलेलं जे रिसिप्ट येते त्याच्यामध्ये आपला बँकचा लास्ट फोर डिजिट येतात. तर ते मी फोर डिजिट चेक केले तर मग आमचं जे बँक ऑफ maharashtra चं अकाउंट आहे आईचं, त्याच्यामध्ये जे लास्ट फोर डिजिट अकाउंट ते चुकीचे होते. तर मला तिथे समजलं की हे नाहीये. परत युपीआय ट्रान्झॅक्शन आयडी जो त्यांनी मेन्शन केला तो काही काही टाकू शकतात ती लोक. त्यामध्ये माझ्या आईचं नाव लिहिलं होतं टू यांना मी पे केलेत आणि त्यांनी जो माझा युपीआय नंबर जो लिहिला होता तो माझा युपीआय नंबर होता. म्हणजे आपला डेटा कशा प्रकारे लीक होतो ते तुम्ही यावरनं समजून घ्या की आपण जेव्हा कुठलेही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करतो तर त्यावेळी आपला डेटा हा बऱ्याच ठिकाणी शेअर केला जातो किंवा बऱ्याच ठिकाणी असं होतं, शेअर केले जातात. तर हा जो युपीआय नंबर आहे तो मी चेक केला, पण हा युपीआय नंबर जो माझा होता mobile number at the rate A X L, तर तो कधीही मी वापरलेला नाहीये. तो माझा आहे क्रिएटेड केलेला एक्सेल तो युपीआय नंबर, पण मी कधी शेअर केलेला, कधी त्या युपीआय नंबरने ट्रान्झॅक्शन केलेले नाहीये. कधी एका सुरुवातीला केले असेल एक दोन, त्यानंतर मी केलेले नाहीये. तर तो युपीआय नंबर माझा शेअर केलेला तो त्यामध्ये टाकलेला आहे. म्हणजे आपला डेटा कशा प्रकारे ऍक्सेस केला जातो हे याच्यावरनं दिसून येतं. तर मी त्यांना बोललो की बोलो तुम्ही स्क्रीनशॉट पाठवले बरोबर आहे, पण मला काय पैसे आलेले नाहीये. तुमचे पैसे जर आले ना, सहाशे रुपये बोललो माझ्यासाठी मोठी अमाऊंट नाहीये, तुमचे पैसे आले ना की मी तुम्हाला लगेच पाठवतो, तुम्ही मला नंतर कॉल बॅक करा. आणि त्यांनी मला काही कॉल परत केलेला नाही. पण मी रिसर कंप्लीट केली त्यांची. मी सायबर क्राईमच्या वेबसाईटला जाऊन मी त्यांची रिसर कंप्लीट केलेली आहे. ठीक आहे, आणि त्याची मला एक्नॉलेजमेंट मिळालेली आहे. तर तुम्ही आता तुम्हाला समजलं असेल की कशा प्रकारे हे फ्रॉड केले जातात आणि अशामध्ये लोक फसलेली सुद्धा आहेत. अशा न्यूज बऱ्याच आलेल्या आहेत की लोकांनी काही अकाउंट स्वतःचं अकाउंट न चेक करता जी अमाऊंट ते समोरची व्यक्ती जी बोललेली आहे ती ती अमाऊंट त्यांनी परत त्यांच्या अकाउंटला किंवा त्यांच्या जीपे नंबरला त्यांनी ट्रान्सफर केलेली आहे. असे गोष्टी घडलेल्या आहेत. ठीक आहे, तर यावरून हे इथे आपण हे समजू शकतो की भले असे जरी आपल्याला फोन आले किंवा अशा व्यक्तीने जर सांगितलं की अशी अशी अमाऊंट आपण पाठवलेली आहे तर काही करायची नाही. कोणी आपल्याला जबरदस्ती करत नाही की तुम्ही मला पाठवा. ही लोक अर्जन्सी क्रिएट करतात. हे जे फ्रॉड आहेत, हे scammer आहेत, हे अर्जन्सी क्रिएट करतात. तुम्ही समजून घ्या, अर्जन्सी क्रिएट करतात की तुम्ही मला लवकर पाठवा, मी तुमच्याकडनं तुमच्या अकाउंटला चुकून पैसे पाठवलेले आहेत. किंवा तुम्हाला असं सांगितलं जातं, सध्या एमएसईबी चे सुद्धा फ्रॉड होत आहेत. एमएसईबी चे बऱ्याच अशा घटना घडलेल्या आहेत. एका एखादा कॉल येतो, सांगितलं जातं मी एमएसईबी वरनं बोलतोय, तुमचं बिल पेमेंट बिल तुमचं या या महिन्याचं बिल, मागच्या महिन्याचं बिल पेमेंट केलेलं नाहीये. तुम्ही जर त्यांना बोललात की नाही आम्ही सर बिल पेमेंट आम्ही केलेलं आहे, पण ते बोलणार की तुमचं बिल पेमेंट झालेलं नाही आहे, तर आम्ही तुमचा मीटर कट करतोय. तर तुम्ही ऑब्व्हियसली कोणी पण पॅनिक होणार आणि पॅनिक झाल्यानंतर त्यांना समजतं की ही समोरची व्यक्ती आता घाबरलेली आहे. म्हणजे काय झालं इथे, त्यांनी तुमच्या घाबरण्याचा फायदा घ्यायचा चालू केलं. म्हणजे आता ते काय करणार, त्यांनी ती लोक लगेच तुम्हाला सांगतात की ठीक आहे सर किंवा मॅडम की आम्ही तुम्हाला एक लिंक पाठवतो पेमेंटसाठी, तर त्याच्यावर तुम्ही आत्ताच्या आत्ता करा पेमेंट, मग आम्ही तुमचं मीटर कटिंगला येत नाही असं सांगतात. मग जी लोक खरंच की जी लोक सावध असतात ती लोक स्वतः जाऊन एमएसईबी पोर्टलला जाऊन करतात किंवा जाऊन तिथे त्या एमएसईबीच्या ऑफिसला जाऊन पे करतात. पण काही जण कसं, जेव्हा ही लोक इमर्जन्सी क्रिएट करतात, मी तुम्हाला जे पहिल्यापासून सांगतोय की इमर्जन्सी क्रिएट करतात, त्याप्रमाणे आपण पॅनिक होतो आणि त्यावेळी त्या लिंकवरती क्लिक करून आपण पेमेंट करतो. तर अशा वेळी काय होतं, जेव्हा आपण बँक डिटेल्स टाकतो तेव्हा ऑटोमॅटिक ते बँक डिटेल्स त्या समोरच्या व्यक्तीकडे जातात आणि आपल्या अकाउंटला ती लोक तुम्हाला माहिती नाहीये ती लोक कुठल्या पद्धतीने तुमचं अकाउंट ऍक्सेस करतायत. त्यांच्याकडे ऍप असतात, त्या ऍप थ्रू ती लोक अकाउंट ऍक्सेस करतात, जेणेकरून तुमच्या अकाउंटमधनं पैसे फटाफट कट केले जातात. आता रिसेंटली मी आज मी एक इंस्टाग्रामला एक रील बघितली, प्रोफेशनल सुशिक्षित एक महिला होती, ती तिने व्हिडिओ बनवलाय, तिचे दीड लाख एक लाख रुपये एक लाख दहा हजार तिच्या अकाउंटमधनं गेले. तिला सांगितलं गेलं तिला सांगितलं गेलं की मॅडम तुमची तुमचं अकाउंट ब्लॉक केलं गेलं आहे, तुमचं सेव्हिंग अकाउंट. साहजिकच आहे, आपल्या बँकेचे डिटेल्स सुद्धा सगळीकडे शेअर केलेले असतात, म्हणजे मेन म्हणजे आपला अकाउंट नंबर, अकाउंट डिटेल्स वगैरे कुठे ना कुठे तरी शेअर केले जातातच. तर त्या महिला ती महिला इंस्टाग्रामला तिने ती रील बनवलेली आहे, ती व्हिडिओ बनवलेली आहे. ती सांगते की मला असा असा फोन आला की मला सांगितलं की तुमची केवायसी अपडेटेड नाहीये, तर त्याच्यामुळे तुमचं अकाउंट ब्लॉक केलेलं आहे. तर ही महिला पॅनिक झाली आणि मला वाटतं तिने ती तिने व्हिडिओमध्ये सांगितलं की तिची तब्येत ठीक नव्हती, तर त्यामुळे मी तिने त्यांनाच रिक्वेस्ट केली की नाही ठीक आहे, मग कसं करायचं काय, नाही मी बँकेमध्ये जाऊन मी करते असं तिने सांगितलं. मग त्यांनी परत एकदा सांगतो, त्यांनी इमर्जन्सी क्रिएट केली. त्यांनी तिला काही सांगितलं की नाही नाही असं नाही होणार, तुम्ही आम्ही तुम्हाला तुम्हाला यायची गरज नाहीये, आम्ही तुम्हाला लिंक पाठवतो, तुम्ही त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे केवायसी डिटेल्स अपडेट करा. तुम्हाला तुम्हाला ती लोक काही स्मार्टली ती लोक समोरच्या व्यक्तीकडे म्हणजे समोरच्याला सांगतात की तुम्हाला कुठलेही डिटेल्स आम्हाला शेअर करायचे नाहीये. आपण तिथेच विश्वास ठेवतो, आपण तिथेच चुकतो, तिथेच विश्वास ठेवतो. ती लोक जेव्हा सांगतात ना की तुम्ही घाबरू नका, हे scam नाहीये, तुम्हाला कुठलेही पर्सनल डिटेल्स आमच्याकडे द्यायचे नाहीये, तुमचे अकाउंट डिटेल्स आम्हाला शेअर करू नका, हे सांगितलं जातं, तेव्हा आपल्याला थोडा विश्वास बसतो. पण तसं नसतं. त्या लोकांकडे जे ऍप असतं किंवा बॅकएंडला ते लोक जे काम करत असतात ते आपल्याला समजत नाही. आपण ती लिंक कुठल्या भले त्या तो ज्या नंबरवरनं त्यांनी व्हॉट्सअपला किंवा एस एम एस द्वारे जी लिंक पाठवलेली असते व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला मे बी त्या महिलेला आली होती, तर त्याच्यामध्ये लोगो ऍक्सिस बँकेचा होता, तर कोणीही टाकू शकतो. गुगलला एखाद्या बँकेचा किंवा कुठं कोणाचाही कुठल्याही कंपनीचा लोगो आरामात मिळतो. तर ते लोगो त्यांनी स्वतःच्या डीपीला ठेवलेला होता आणि त्या व्हॉट्सअपचा may be number Axis bank म्हणून लिहिलं असेल आणि त्यांनी त्या त्या व्हॉट्सअप नंबरवरनं त्या महिलेला लिंक शेअर केली आणि त्या लिंकने आणि त्या महिलेने ती लिंकवरती क्लिक करून स्वतःचे बँक डिटेल्स, स्वतःचे अकाउंट डिटेल्स सर्व अपडेट केले. आणि अपडेट केल्यानंतर तिने सबमिट केल्यानंतर तिला विदिन अ सेकंड मध्ये पहिला एस एम एस आला की फिफ्टी थाउजंड तिच्या अकाउंटमधनं डेबिट झाले. ती महिला पॅनिक झाली. त्याच्यानंतर लगेच परत एक काही सेकंदामध्ये तिला दुसरा आला की माझ्या अकाउंटमधनं परत फिफ्टी थाउजंड डिडक्ट झाले. परत दहा हजाराचा तिसरा मेसेज आला. त्यावेळी तिला समजलं की माझ्या बरोबर scam झालेला आहे, फ्रॉड झालेला आहे. तिने लगेच स्वतःच्या अकाउंटमध्ये गेली आणि शेवटच्या तिच्या अकाउंटला आठशे रुपये राहिले होते. ते आठशे रुपये तिने ट्रान्सफर केले. काहीच अर्थ नव्हता त्या गोष्टीला, कारण मेन अमाऊंट तर निघून गेली होती. खूप मोठा फ्रॉड झाला तिच्याबरोबर आणि तिने लोकांना सावध करण्यासाठी तिने शेअर केला होता. पण तिथे तिने सर्वात मोठी चुकी अशी केली की अननोन नंबरवरनं आलेल्या लिंकवरती तिने क्लिक केलं आणि स्वतःचे पर्सनल डिटेल्स तिथे तिने टाकले. हीच चुकी आपण करतो आणि तिथे फसतो. कुठलीही बँक, कुठलीही government reputed, government recognise company किंवा गव्हर्नमेंट कुठल्याही प्रकारचे बँकिंग डिटेल्स किंवा ओटीपी मागत नाही. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मला तू दुसरा एक तुमच्यावर अनुभव शेअर करायचा होता. मी अशी एक व्यक्तीचा मला आणि एका व्यक्तीचा मला व्हॉट्सअप आला होता, ते एक तुमच्याबरोबर मी शेअर करतो. त्याने मला सांगितलं, त्याने मला मेसेज केला व्हॉट्सअपवर हॅलो म्हणून. मी येस म्हणून मेन्शन त्यांना रिप्लाय केला. त्याने मेन्शन केलं, मी माझ्या व्हॉट्सअपवरती बघतोय की dear, I am recruiter at I F L Capital Services Limited. We need to help some high end restaurant to promote and increase their visibility. We are now recruiting a large number of people who need part time jobs. लक्षात ठेवा, ती लोक नीड क्रिएट करतायत. We need part time job to help us, just one Google Map to help those restaurant with good reviews and start. The remuneration is at least between one fifty nine rupees to eight thousand rupees. The work is very simple. You can get more task and get more rewards by working part time. All you need is mobile phone and you can start working. मी त्याला फक्त रिप्लाय केला, नो thanks. तरीही त्यांनी मला रिप्लाय केला की dear, you can try it first. If you haven't received any money yet, you can delete it, no problem. ठीक आहे, त्यांनी तुझा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला जर पैसे आले नाहीत तर तुम्ही डिलीट करू शकता. समजलं? इथे ते नीड क्रिएट करतात, अर्जन्सी क्रिएट करतात. Dear, the job easy, just click the link. लक्षात ठेवा, लिंक आहे, त्यांनी मेन्शन केले link. The job is the job easy, just click the link and screenshot, send me one task, you can get one fifty nine rupees. तुम्हाला वाटेल one fifty nine rupees, okay ठीक आहे, करू आपण, लिंक आहे, पण तिथे चुकी करतो आपण. मी त्यांना म्हटलं ओके, मला बघायचं होतं की ती नक्की लिंक शेअर करतात का, पण मी लिंकवर क्लिक नाही केलं. When you choose not to reply to my message, you have already lost wonderful part time job. Wonderful part time job. Our part time job is very simple and can be done every day. As long as you work hard for day, you can earn at least one fifty nine to six thousand rupees. आता एट थाउजंड वरनं ती लोक सिक्स थाउजंड पर्यंत आले. Okay dear, before we started, I need to ask you question. Okay, do you have a Telegram? मी लिहिलं yes. Okay, let start working now. If you don't understand anything, please follow the screenshot instruction. मग त्या महाशयाने मला पाठवली link. Open the link and search S T, जी काही लिंक पाठवली त्याने. If the link doesn't work, just open Google Map and search dhaba H R twenty six. मी त्याला मेन्शन केलं, sorry, I don't click on any link, it could be a scam. मी त्याला रिप्लाय केलं. त्याने मला लिहिलं, dear, you can try it first. If you haven't received any money yet, you can delete it, no problem. तेव्हा मला थोडं शंका आली, म्हणजे हे फ्रॉड आहे, ऑब्व्हियसली हे फ्रॉडच आहे, scam आहे. पण मला शंका आली की हा कोणी व्यक्ती नाहीये, तर हे ऑटो रिप्लाय येतात. एक मशीन आहे ना, ती मशीन ते रिप्लाय करते. जसे आपल्याला अं, जे चॅटबॉक्स असतात एखाद्या वेबसाईटवरती, आपल्या बँकेचे सुद्धा येतात की तुम्हाला जर कस्टमर केअरशी बोलायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट या चॅटवरती तुम्ही तुमचा मेसेज करता, मग ते ऑटो आपल्याला कम्प्युटराइज मेसेजेस रिप्लाय येत असतात. तर तशा पद्धतीचा हा मेसेज होता. कारण मी ऑब्झर्व केलं की मला सेम सेम मेसेज आहे. मी काही रिप्लाय केला की त्याला सिमिलर टू अर्लियर वन, म्हणजे पहिला जे त्यांनी मेसेज केला तशा टाईपचा मला परत मेसेज येतो, म्हणजे same to same wording, same to same line. त्यामुळे समजतं की कम्प्युटराइज, म्हणजे कम्प्युटराइज रिप्लाय आहे. मी बोललो no, thank you so much, better luck next next time. मी त्याला रिप्लाय केला. तरी पण त्याने मला सांगितलं की do you just click the link and screenshot. मला ते लोक इन्सिस्ट करत होते की तुम्ही लिंकवर क्लिक करा, लिंकवर क्लिक करा. मी त्याला लिहिलं सॉरी, not interested वगैरे सर्व असं झालं. तरी पण ते मला पाठवतायत, ते मला पाठवतायत. मला शनिवारपर्यंत मला मेसेज शेवटचा आला परत same, good morning, did you sleep well last night, welcome to the new day, good luck, now we start working and are you interested in part time job. Same message जे पहिले स्टार्ट केले तेच. म्हणजे हे ऑटो रिप्लाय आहेत, इथे कोणी समोर व्यक्ती नाहीये.
तर कशा पद्धतीने हे फ्रॉड केले जातात. जर इथे जर एखाद्या लिंकवरती मी जर क्लिक केलं असतं तर ऑटोमॅटिक त्यामध्ये सांगितलं असतं की हे डिटेल्स तुम्हाला फिल करायचे आहेत. मग आपण ते डिटेल्स फिल करतो आणि मग आपण त्या scam मध्ये अडकलं जातो. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं याच्या याच्या मागचं कारण असं. तर लक्षात ठेवा, एक चुकी तुमचे कष्टाचे पैसे हे गमावू शकता, तुम्ही पैसे हे गमावू शकता, पण काळजी करू नका. जाणीव जागृती आणि सावधगिरी हाच या समस्येवर एकमात्र उपाय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर कुठल्याही अनोळखी लिंकवरती क्लिक करू नका. फसवणूक करणारे तुम्हाला बऱ्याच ऑफर देतील, जसे त्यामुळे कुठल्याही लिंकवरती भले किती ऑफर येऊ दे, not interested किंवा त्याला सरळ ब्लॉक, मी त्या त्या व्यक्तीला ब्लॉक केलं, तुम्ही सरळ आणि तुम्ही सायबर क्राईमला तुम्ही रिसर्च कंप्लीट करू शकता. त्याच्यावरती प्रॉपर तुम्हाला दिलेले असतात की त्यांचे फोन नंबर तुम्हाला टाईप करू शकता, तुम्ही त्यांचे डिटेल्स देऊ शकता आणि काय तुमच्यावर फ्रॉड करण्याचा प्रयत्न केला किंवा काय फ्रॉड झालाय, तुम्ही किती अमाऊंट पैसे तुम्ही गमावले किंवा जरी नसतील गमावले तरी तुम्ही कंप्लेंट करा, जेणेकरून पुढे ती लोक फ्रॉड करणार नाही असं आहे. तर मी रिसर्च कंप्लीट केलेली आहे सायबर क्राईमला. ते आहे. दुसरं असं आहे की आपण ओटीपी, पासवर्ड किंवा बँकचे तुमचे तपशील हे कोणाबरोबरही शेअर करू नका. बँक तुमच्याकडे ओटीपी मागितले जात नाही, ठीक आहे. अनोळखी कॉल्सना उत्तर देताना सतर्क राहा. फसवणूक करणारे तुमचे वैयक्तिक माहिती विचारतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमच्याकडून ती लोक पर्सनल डिटेल्स मागतात. तसेच सोशल मीडियावरती सर्वात मोठी गोष्ट, सोशल मीडियावरती वैयक्तिक पर्सनल डिटेल्स शेअर करायचे नाही. की जेव्हा आपण एखाद्या मॉलमध्ये जातो तेव्हा तिथे तुमच्या समोर येतात की सर तुम्हाला फ्री गिफ्ट मिळेल, तुमची एवढी खरेदी झाली तुम्हाला फ्री गिफ्ट मिळेल, तर तुम्ही या कुपन तुम्ही भरा, तो हे लकी ड्रॉ आहे, ह्याच्यावरती तुम्ही तुमचं नाव, phone number, email I D तुम्ही आम्हाला भरून द्या आणि लकी ड्रॉ मध्ये तुम्हाला गिफ्ट लागू शकतं. तर लक्षात ठेवा, ते डिटेल्स देऊ नका. तो सुद्धा एक सोर्स आहे फ्रॉड होण्याचा, तिथूनही आपला डेटा लीक केला जातो. लोकांचा डेटा, वैयक्तिक डेटा मिळवण्याचा तो एक सर्वात मोठा सोर्स आहे, ठीक आहे. तर लक्षात ठेवा या सर्व गोष्टी. कुठल्याही अनोळखी लिंकवरती क्लिक करू नका, कुठल्याही अनोळखी व्यक्तीला कॉलवरती रिस्पॉन्ड करू नका. आला कॉल सरळ ब्लॉक करा, सॉरी not interested, cut करा फोन, ठीक आहे. आणि तुम्हाला जर त्या कॉल विषयी किंवा त्या व्यक्तीविषयी किंवा काही कळत नसेल किंवा की आपल्याला काय डिसिजन घ्यायचं समजत नसेल, तर अशी एखादी व्यक्ती तुमच्या बरोबर असते की जी व्यक्ती व्यक्तीवरती आपल्याला विश्वास असतो, म्हणजे आपले मित्र म्हणा किंवा आपले नातेवाईक म्हणा किंवा आपल्या घरातील व्यक्ती, सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांच्याशी पहिले डिस्कस करा आणि त्याच्यानंतर मग पुढचा डिसिजन घ्या. पण असं कोणी अनोळखी व्यक्तीला कुठलेही डिटेल्स शेअर करू नका, ठीक आहे. फक्त एक सावध पाऊल तुम्हाला मोठ्या फायनान्शियल लॉस पासून वाचू शकतो. तर सतर्क राहा, हाच बचाव आहे आणि सुरक्षित राहा, सजग राहा. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा तुमच्या सर्व मित्रमंडळींसोबत आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जाणीव जागृती, जनजागृती होईल. आपले जे ज्येष्ठ आहेत त्यांना सुद्धा ही माहिती जरूर पोहोचवा. ठीक आहे, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर, सुरक्षित राहा.